शेतकरी बांधवांनो, तर तुम्हाला मी आज घरच्या घरी आंबा कलम कसं करायचं सांगतोय. जे तुम्हाला बाजारामध्ये 100 रुपयाला एक रोप भेटते, ते तुम्हाला आज मी घरच्या घरी एक 5 रुपयात रोप बनवून दाखवतोय. तर त्यासाठी काय लागत नाही, एक ब्लेडचं पान लागतं फक्त. त्या ब्लेडच्या पानावर तुम्हाला मी आंबा कलम करून दाखवतो. त्यासाठी काय लागतंय, जे आंबा घरी कुई टाकून आलेला उगवून ते एक लागते आणि दुसरं एक केशर आंब्याचं, तुम्हाला जे कुठला आंबा पाहिजे त्या आंब्याचं एक हे ठापे पाहिजे, एक ठापे आणि आंब्याचा बाटा.
फांदी.
अशा पद्धतीनं हे कट करायचं. हे जे पान आहे ते वरचे वरचे कट करायचे आणि ज्या बाट्याला तुम्हाला कलम करायचं आहे त्या बाट्याला तुम्ही हे बघा असं कट करायचं, असा कट मारायचा. आणि जो आता बाटा आपण घेतलेला आहे हा बाटा आहे, हा कुठला आहे, केशर आंब्याचा बाटा आहे. तर ह्या केशर आंब्याच्या बाट्याला आपण असा कट मारायचा. एक ब्लेड घ्यायचा आपण, 2 रुपयाचं ब्लेड असतं ते. हे बघा अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. आणि हे कट केलेलं जे आत्ता आपण बाटा केलेला आहे त्या बाट्याला आपण हे लावून घेणार आहे. आता त्या बाट्याला हे असं लावून करून घ्यायचं आहे. मधोमध फाक मारून घ्यायची आणि मग लावताना काय करायचं, ह्याची साल आणि ह्याची साल मॅच झाली पाहिजे. हे अशा पद्धतीने मॅच झाली पाहिजे. आणि तुमच्या घरी जर कुठलीही प्लॅस्टिकची पट्टी असते ती पट्टी काढून घ्यायची, प्लॅस्टिकच्या पिशवीची पट्टी, आणि त्याला जोडून घ्यायचं. जेणेकरून ह्याच्यामध्ये पाणी जाऊ नये अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं. घरच्या घरी आपलं तयार झालेलं आहे केशर आंब्याचं रोप
पिशवी.
झालं आहे. आणि हे नंतर ह्या पिशव्यामध्ये हे सगळे बाटा आहेत आपण तयार केले घरच्या घरी, ते बाटे ह्यामध्ये लावून घ्यायचे. तिकडं आहे बघा आपण केले 4 दिवसापूर्वी.
चला, बंद करा.